बुद्धाच्या आतताई अहिंसेचा शिरच्छेद हा लेख लिहिला होता. त्या संदर्भात साहेब म्हणाले, सावरकरांना काय म्हणायचे आहे हेच मला कळत नाही. त्यांनी आपली भूमिका स्पष्ट शब्दात मांडावी. मी त्यांना उत्तर देण्यास समर्थ आहे. सावरकरच काय, पण कोणालाही बौद्ध धर्माबाबत काही विचारायचे असल्यास त्यांनी उघडपणे मला विचारावे. त्यांना उत्तरे देण्याची माझ्यात हिंमत आहे. भगवान बुद्धांचा जो अफाट भिक्षू संघ होता त्यात 75% ब्राह्मण होते हे सावरकरांना माहीत आहे काय? सारीपुत्त मोग्गलांसारखे पंडित ब्राह्मण होते हे सावरकरांनी विसरू नये. सावरकरांना मला असा प्रश्न विचारायचा आहे की पेशवे कोण होते? ते भिक्षू होते काय? मग त्यांच्या हातून इंग्रजांनी राज्य कसे हिसकावून घेतले? तेव्हा अशा बेजबाबदार लोकांच्या नादी लागू नये. काही लोक म्हणतात सावरकर विष ओकले, पण मी म्हणतो सावरकर आपल्या पोटातील नरक ओकले. नमस्कार आणि सप्रेम जय भीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या 49व्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले युगयात्रा नाट्यप्रयोग. या भागात आपण पाहणार आहोत शुद्ध व निस्पृह सार्वजनिक चारित्र्य आणि डॉक्टर आंबेडकरांची मुंबईतील शेवटची सभा. शुद्ध व निस्पृह सार्वजनिक चारित्र्य. यशवंत उर्फ भैया मुंबईलाच राहत असे. तसेच बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेसचा पगारी मॅनेजर म्हणून कार्यरत असे. साहेबांच्या जवळजवळ सर्वच संस्थांचे खजिनदार म्हणून शांताराम अनाजी उपशाम गुरुजी व्यवहार पाहत असत. यशवंत संस्थेच्या प्रत्येक व्यवहारात ढवळाढवळ करतो अशा तक्रारी आम्हाला ऐकायला येत. शेवटी साहेबांनी त्राग्याने यशवंतला 23 फेब्रुवारी 1956 रोजी जे पत्र लिहिले त्यावरून डॉक्टर साहेब किती नीतिमान, निस्पृह होते आणि सार्वजनिक चारित्र्याला ते किती महत्त्व देत, तसेच तत्वापुढे त्यांच्या स्वतःच्या मुलाचीही त्यांना पर्वा नव्हती याची कल्पना येईल. इतकं शुद्ध निष्कलंक सार्वजनिक चारित्र्य जगाच्या इतिहासात शोधूनही सापडणार नाही. उपरोक्त पत्राची आपला एकुलता एक पुत्र याला प्रिय यशवंत, my dear Yashwant असा साधा सोपस्कार मायना न लिहिता त्यांनी सरळ लिहिले, This is to inform you that I have received several communications from Mr. Upasham that you are not allowing him to conduct his duty as an accountant and cashier of the Buddha Bhushan printing press. You seem to have under the impression that by these tactics you will be getting possession of the press. I'm writing to warn you that press is public property, neither yours nor mine, and it is not possible to allow a public account to be misappropriated by a public individual.
Your conduct has been utterly disgraceful. You have misappropriated several hundred rupees, and although many concessions have been given to you, you have not cleaned yourself. I write this final letter to tell you that you had better hand over charge to Upasham and not disturb him in performing out his duties. If I don't hear from you that you have acted in accordance with my last and final direction, which I am giving you, I shall not hesitate to turn you out of the press and also to prosecute for the default action of this warning. I am coming to Bombay in the last week of February and I want to have this matter cleared up before my arrival. The blame for the consequences will be entirely yours. I take no responsibility for the maintenance of you and your family. You have received more than your share. I'm sending a copy of this letter to Upasham. Yours, B. R. Ambedkar. हे पत्र यशवंतला दोष देण्यासाठी मी या ठिकाणी देत नाही, तर साहेबांच्या निस्पृह सार्वजनिक जीवनाचा प्रत्यय यावा म्हणून मुद्दाम दिले आहे. स्वतःच्या मुलापेक्षाही सार्वजनिक जीवन तत्वे आणि मूल्ये साहेबांना अधिक महत्त्वाची होती. हे पत्र म्हणजे साहेबांच्या सार्वजनिक जीवनातील शुद्धतेचा आणि निस्पृहतेचा उच्चांक आहे. राजकीय प्रशिक्षण विद्यालय. भारतातील लोकशाही विचारांना चालना मिळून जनतेला लोकशाहीचे महत्त्व कळावे व राजकीय पक्षांना चांगले प्रशिक्षित उमेदवार मिळावेत आणि राज्यकारभाराला सुयोग्य वळण लावण्यासाठी लायक, प्रशिक्षित व तज्ज्ञ लोकप्रतिनिधींचा पुरवठा लोकसभा व विधिमंडळांना व्हावा, तसेच देशातील लोकप्रतिनिधींना व राजकीय पक्षांना आपल्या कर्तव्य व हक्कांची जाणीव व्हावी या हेतूने साहेबांनी ग्रंथपाल शांताराम शंकर रेगे यांच्या देखरेखीखाली ट्रेनिंग स्कूल ऑफ पॉलिटिक्स ही प्रशाळा जुलै 1956मध्ये सुरू केली. या प्रशाळेच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी विविध क्षेत्रातील अनेक नामवंत व्यक्ती आनंदाने नियमितपणे येत असत. साहेबांचीही काही लेक्चर्स घेण्याची तीव्र इच्छा होती, परंतु कार्यबाहुल्यांमुळे ते अशक्य झाले. या स्कूलचे फाउंडर डायरेक्टर खुद्द साहेब होते आणि त्यांनी सेक्रेटरी म्हणून शांताराम शंकर रेगे यांना नेमले होते. मुंबईतील शेवटची सभा. 1 मे 1956 रोजी साहेबांनी राज्यसभेत भाषावार प्रांतरचनेवर आवेशपूर्ण भाषण केले.
त्यानंतर आम्ही मुंबईला आलो. मुंबईतील कार्यकर्त्यांनी तत्कालीन मुंबई राज्याचे मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांच्या अध्यक्षतेखाली बुद्ध जयंती उत्सव सभा आयोजित केली होती. या सभेला आमचे जाणे निश्चित नव्हते, कारण आम्ही दिल्लीला जाणार होतो. परंतु 12 मेपर्यंतचे गाडीचे रिझर्वेशन न मिळाल्याने मुंबईतच राहावे लागले. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आग्रह करून आम्हाला सभेला नेले. साहेब सभेला येणार असे समजल्यावर नरे पार्कचे मैदान तुडुंब भरले होते. दुर्दैवाने साहेबांचे हे भाषण मुंबईतील शेवटचेच जाहीर भाषण ठरले. स्वाभिमानाचे महत्त्व पटवून साहेबांनी हिंदू धर्म व बौद्ध धर्म एक नसल्याचे सप्रमाण तुलना करून ठामपणे सांगितले. बौद्ध धर्माचे महत्त्व पटवून विरोधकांच्या आक्षेपांना साधार उत्तरे दिली. सावरकरांनी केसरीत बुद्धाच्या आतताई अहिंसेचा शिरच्छेद हा लेख लिहिला होता. त्या संदर्भात साहेब म्हणाले, सावरकरांना काय म्हणायचे आहे हेच मला कळत नाही. त्यांनी आपली भूमिका स्पष्ट शब्दात मांडावी. मी त्यांना उत्तर देण्यास समर्थ आहे. सावरकरच काय, पण कोणालाही बौद्ध धर्माबाबत काही विचारायचे असल्यास त्यांनी उघडपणे मला विचारावे. त्यांना उत्तरे देण्याची माझ्यात हिंमत आहे. भगवान बुद्धांचा जो अफाट भिक्षू संघ होता त्यात 75% ब्राह्मण होते हे सावरकरांना माहीत आहे काय? सारीपुत्त मोग्गलांसारखे पंडित ब्राह्मण होते हे सावरकरांनी विसरू नये. सावरकरांना मला असा प्रश्न विचारायचा आहे की पेशवे कोण होते? ते भिक्षू होते काय? मग त्यांच्या हातून इंग्रजांनी राज्य कसे हिसकावून घेतले? तेव्हा अशा बेजबाबदार लोकांच्या नादी लागू नये. काही लोक म्हणतात सावरकर विष ओकले, पण मी म्हणतो सावरकर आपल्या पोटातील नरक ओकले. बौद्ध धर्माच्या ऱ्हासाची मीमांसा करून साहेबांनी सांगितले, आता बौद्ध धर्माची लाट आली तर ती कधीही परतणार नाही. प्रचंड ग्रंथलिखाण, दलितोद्धाराचे कार्य, राजकीय नेतृत्व, समता प्रस्थापनेचे कार्य, राष्ट्राच्या जडणघडणीत बजावलेली कामगिरी या अनेकविध जबाबदाऱ्या समर्थपणे सांभाळून साहेबांनी जी प्रचंड प्रकाशित अप्रकाशित ग्रंथसंपदा निर्माण केली ती पाहता मन थक्क होते. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस सातत्याने ढासळत होती, परंतु वाचन लिखाणात कधीही खंड नव्हता. आपल्या जीवनाच्या अखेरच्या क्षणापर्यंत त्यांचे ग्रंथलेखन चालूच होते. त्यांच्या अप्रकाशित ग्रंथसंपदेपैकी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ प्रकाशनाच्या मार्गावर होता, पण दुर्दैवाने त्यांच्या हयातीत तो प्रकाशित होऊ शकला नाही आणि त्या श्रेष्ठ ग्रंथाची प्रस्तावना साहेबांनी लिहिलेली असूनही त्या ग्रंथात समाविष्ट होऊ शकली नाही, ही फार मोठ्या आश्चर्याची आणि शर्मेची गोष्ट आहे. साहेबांचे ग्रंथप्रेम विख्यात आहे. त्या काळी फोटोकॉपी म्हणजे झेरॉक्सिंग वा मायक्रोफिल्मिंग अशा आधुनिक सुविधा उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे एखादा दुर्मिळ ग्रंथसंग्रही नसेल तर तो ग्रंथ अक्षरशः हाताने लिहून काढायची व टाईप कॉपी करून घेण्याची त्यांची तयारी असे. महात्मा फुल्यांच्या काही ग्रंथांच्या अशा प्रकारे त्यांनी कॉपीज केलेल्या मला आठवतात. ब्रिटिश लायब्ररीतील काही ग्रंथ त्यांनी लंडनहून टाईप करून मागविले होते. त्यांची ज्ञानाची साधना आणि लालसा अशी उत्कट आणि अतुलनीय होती. एखादे पुस्तक हाती लागले म्हणजे ते जग विसरून एकाग्रतेने अक्षरशः दिवस रात्र वाचून टिपणे काढीत. अनेक विषय त्यांच्या डोक्यात असत. एखादा विषय वा मुद्दा सुचला की झाले, लगेच ग्रंथाचा आराखडा तयार होत असे. परत प्रकरणांचा अनुक्रमणिकेचा फेरफार चालत असेच. लिखाणाची सुरुवात अगदी पहिल्या प्रकरणापासूनच होईल असे नाही. लिखाण कोणत्याही सुरू प्रकरणापासून होत असे. मसुदा झाला की त्यात सुधारणा, फेरफार, प्रकरणांची अदलाबदली असे पुन्हा पुन्हा चालत असे. ते अगदी पुस्तक छपाई सुरू होईपर्यंत. साहेबांनी जवळजवळ सर्वच ग्रंथलेखन इंग्रजीतून केले, कारण इंग्रजीतून लिहिल्याने त्यांना अस्पृश्यांच्या प्रश्नांना जागतिक पातळीवर मांडता आले. उच्च कोटीच्या विचारवंतांचे अस्पृश्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधता आले. पारतंत्र्यातील भारत व राज्यकर्ते यांची सरकारी कामकाजाची भाषा इंग्रजी असल्याने अस्पृश्यांचे गाऱ्हाणे आणि विविध समस्या मांडून सरकारला अस्पृश्यांच्या प्रश्नांकडे लक्ष घालायला भाग पडता आले. पण असे असले तरी मराठी भाषेवरही त्यांचे प्रभुत्व होते. आपल्या अशिक्षित लोकात जागृती निर्माण करण्यासाठी त्यांनी व्याख्याने, चर्चा, सभा, परिषदातील अध्यक्षीय भाषणे मराठीतच देऊन जनमत घडविले. त्या उपरांत मूकनायक, बहिष्कृत भारत व जनता या पत्रांमधून जे अग्रलेख व स्फुट लेख लिहिले त्यातून पत्रकार व निबंधकार आंबेडकर पाहून कोणीही दिपून जाईल. त्यांच्या मराठी लेखनात एखादी गोष्ट नीटपणे कळावी, अधिक सुस्पष्ट व्हावी, नेमका अर्थ कळावा म्हणून अधूनमधून म्हणी, वाक्प्रचार, इसापनीती वा पारंपरिक लोककथा यांचा मुक्त वापर असे. उपरोध, उपहास, क्रांतिकारकपणा, तर्कशुद्धता, सडेतोड युक्तिवाद अशा अनेक वैशिष्ट्यांचा त्यांच्या लिखाणात शब्दाशब्दाला प्रत्यय येतो. प्रकृती कितीही खराब असो, डोळ्यांचा कितीही त्रास असो, त्यांचे वाचन लिखाण कधीही बंद पडत नसे. ज्ञानाचे अग्निकुंड अहोरात्र पेटून बसलेला हा ज्ञानऋषी अखेरच्या क्षणापर्यंत ज्ञानसाधना करीत राहिला.
पुढील भागात पाहू प्रचंड ग्रंथलिखाण आणि एल्फिन्स्टन महाविद्यालय समारंभ. भेटू पुढील भागात.